हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज शनिवार आहे आणि मी म्हणलं होतं की आज शनिवारचं मला राधिकाकडे जायचंय, पण विषय काय झाला माहिती आहे का? राधिका तुम्हाला तर माहिती आहे काल घरी आणले तिला, आता एकदम बरे. आणि तुम्ही माणसानं खोकलेला आवाज जरा ओळखीचा वाटतोय या. <laughs> तर बघा मला जायचं होतं तर बावड्याचा आला इकडे, इथं बावड्या आहे बघा.
काय नाही मित्रांनो, ताईने ना तुम्हाला सांगतो, ताई म्हणले दवाखान्यात सकट देवदाराम पण बघितलं पाहिजे सोमा, काहीतरी राधिकाच्या मागे लागलं होतं, पापण्या पण लांबल्या होत्या, तू ये म्हणले आपण बघू. पण मी ताईला न कॉल करता आलो ना, आज मला म्हणते बामणाला कॉल, बामण म्हणतो शनिवारी बघत नाही, आता काय करावं?
<laughs> आज शनिवार आहे या,
हा तर एवढ्या हौसेने आलतो. मेहुणीने पण कॉल केलता, म्हणलं की ताईत कसलं तरी करून ठेवलंय दाजी, आपण आज शनिवार असल्यामुळे पहिलं ताईकडे यावं म्हणलं. ताय असं नियोजन केलं की म्हणलं डायरेक्ट इथं यावं, ताईला घेऊन जावं म्हणलं त्या बामणाकडं, आणि काय असेल ते आपलं दिन अंगारा वगैरे. पण ताईच्या पण लक्षात नाही काय नाही. आम्ही तुम्हाला सांगतो कॉल केला हिने आता, तर ते म्हणले की शनिवारचं नाही म्हणले, रविवार.
आपल्या गावातलंच आहेत ना, ओळखीचं आहे, त्याच्यामुळे फोन नंबर हे सगळं असतं या.
मग तुम्हाला सांगतो काय नाही बसलोय. ताई गेलती गावात, त्यांच्या कोण आलते ते मावस बहीण, ते कपडे घ्या घेणं देणं चालू होतं.
दाजींचं मावस भाऊ
दाजींचा मावस भाऊ, त्यांनी कपडे घेतले, गेलतो कपड्या दुकानात, दाजीला ह्यांना गावात आणलोय आता इथं. आणि राधिकाला काल आणलंय सोडून घरी, आता बरी खणखणीत आहे, पण झालंय काय, राधिका बरी झाली ना ओमन दुर्गा रात्रीपासून उलट्यान जुलाब करतायत दोघं पण. आणि ह्यांचं बघून प्रियंकाला व्हायला, प्रियंका गेली पिकळून. प्रियंकाला मगाशी येताना मी एनर्जी दोन तसलं हे आणलं मेडिकलमधनं, म्हणलं हे पाण्यामध्ये पी, ते तुला बरं वाटतं. आणि दुर्गासाठी आणि ओमसाठी खोकल्याचं त्या जुलाबाचं उलटीचं औषध आणून दिलं बाहेरीतलं. म्हणलं प्या, मी चाललोय ताईकडे. पण ताईला काय कॉल केला नव्हता.
तसाच आला या. आम्ही गावात होतो कपड्याच्या दुकानात, ह्याचा फोन, ताई कुठे ग?
ताईने एक
म्हणलं आम्ही गावात आहे. म्हणलं मी आलोय,
मग गावात गेलो, मग आलोय बघा आता. तर ताईचा नुसतं जीव ही होतंय की कधी राधिकाकडे जाईन आणि कधी बघा,
मला जायचं या, नाही का घरी आणल्यापासून गेला तेव्हापासून.
कारण की तुम्हाला सांगतो ह्यांचं देवदेव होतं म्हणून दाजी शेवटी तुम्हाला सांगतो माघारी आले. पण ताईचा मला कॉल, मी भिगवणमध्ये आली, मला तुझ्या सांग माघारी आली, मी गावात आली, मला यायचंय. पण कसं आहे, समजा गोष्टीचा विचार केला पाहिजे. आता दोन तीन दिवस राहिले, सुटीचं पण दुखत होतं, दाजी पण घरी ह्यांना ठेवून नाही ना जमत.
हम्म
ठीक आहे म्हणलं राहा, दाजी काय नीच म्हणणार की, पण कुठल्या तरी मनाचा विचार केला पाहिजे. त्या विचाराने मी म्हणलं जाऊ दे शनिवारी ये. मग आजच ही समधी येणार होती, पण मी इकडं आलोय. तर आता एक जरा माझं महत्त्वाचं काम आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतो दाजी मी चाललोय आता <clears throat> करमाळ्याला, करमाळ्याला वापस येतोय. बघू संध्याकाळ संध्याकाळ आली तर ये, चला समधीच, नाही तर मग तुला यायचं असलं तू चल, तसं काय नाही.
हे काम नाही तर हे काम नाही. उद्या ताईला सुट्टीच आहे ना.
आणि मित्रांनो माहीत नव्हतं की बाबा यूट्यूब फॅमिली एवढं आमच्यावर प्रेम करते. खरं वेळ होती कालची, ते दाखवून दिलं तुम्ही की आम्हाला फरक कुणीच असं म्हणजे फरक जाणंच होऊन दिलं नाही. जिथं कमीपणा, जिथं सुख कमी होतं तिथं तुम्ही भरून काढलं. तर कसं, तर एवढं यूट्यूब फॅमिली प्रेम करते मित्रांनो, एवढं करते की शब्दात सांगू शकत नाही. कुणी तुम्हाला सांगतो एवढ्या कमेंट की गणपती पाण्यात ठेवतोय, कोण म्हणतंय राध बरे झाले, कोण म्हणतंय खाऊसाठी पैसे पाठव, कोण म्हणतंय आम्हीच बघायला आल्यानंतर खर्च झाला असतंय मग अंड्याला पैसे पाठवतो, काय अडचण आली तर कॉल करा.
<laughs>
आणि स्वामी समर्थाचं एवढ्या पब्लिकमधनं मला समजे देव साईडला पण स्वामी समर्थ एकदम फोकसला दिसले. बाबा त्यांची श्रद्धा खरंच पाठीशी मी तुझे आहे, भिवू नको, तुझ्या पाठीशी मी खंबीर बाबा हे म्हणतात, हेच खरं मला आज तुम्ही दाखवून दिला.
हा
आणि रात्री त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो मी घरामध्ये काल होती आमोशा, घरामध्ये तुम्हाला सांगतो एक कवळ आणलं आणि त्यावरती स्वस्तिक आणि ओम काढला आणि कापूर जाळून तुम्हाला सांगतो ते घरामध्ये बांधले. तर बरोबर बांधलंय का मला सांगा, की कारण जिथनं आपण एंट्री येतो घरामधून त्याच्यावरतीच बांधलंय, पहिलं दुसऱ्या साईडला बांधलं होतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी मित्रांनो की पहिलं मी जिथं रूममध्ये एंट्री केली तिथं पहिलं कवळ होतं, तो नासलं होतं, घराच्या बाहेर होतं. आणि नंतर मी ती काढलं आणि दुसरं बांधलं होतं, तुम्ही बघितलंच असणार माझ्या व्हिडिओमध्ये, ते पण एक महिन्याने नासलं. नंतर दुसरं कवळ आणलं, मला आता आमुष्याला बांधा म्हणून घरात ठेवलं, ते पण नासलं.
ते काय म्हणतात ना, ते खराब होतं काहीतरी महाग असल्यावरतीच खराब होतं, असं नाही होत किंवा कोणाची नजर.
एक साडेसात ते एक काहीतरी लागल्यानंतर जागा चांगली, दोष असल्यानंतर खराब होतं, हे मला जरा थोडं जाणवायला लागलं.
हा
आता रात्री आणलंय, हे चौथं कवाळ आहे, आता हे बघूया आपण आणि कुठं बांधलंय काय, तर ती माझ्या चॅनलला तुम्ही बघा, उद्याच्याला तो व्हिडिओ येतो या मी टाकणार आहे. आणि रात्री प्रत्येक घरावरती ओम स्वस्तिक श्रीराम श्री स्वामी समर्थ, कधी मला वाटलं नव्हतं ती सुद्धा तुम्हाला सांगतो तुमच्यामुळं मी जास्त करून काय करतो, यूट्यूब फॅमिलीचं जास्त करून ऐकतो, जसं माझ्या फॅमिलीचं ऐकतो तसं यूट्यूब फॅमिली ही माझी फॅमिली म्हणून तुमच्या शब्दाला मान देतो. तुम्ही मला स्वामी समर्थाचं नाव घे, अंगारा कर, तिच्या उशाला ठेवू, ते पण केलं मी. आणि खरोखरच तुमचं सर्वांचं देवाकडे कळकळीची विनंती होती, त्यामुळे आज माझी मुलगी बरी झाली. तुमची सर्वांची माझीच म्हणजे तुमच्या दुसऱ्या रूपात तुम्ही राधूचा आई वडील असं मला वाटतं, कारण की तेवढं तुम्ही प्रेमच केलं.
हा सगळ्यांनी काळजी भरपूर घेतली,
कुणी कुणी व्हिडिओ कॉल करून बारकी पोरं सुद्धा रडलेत की आमच्या मुलांना तुमची राधू बघायची, ते वाट बघतात. तर व्हिडिओ कॉल केलं, रडली प्रियंकाला, तेवढं मला मेसेजला रिप्लाय द्यायला एवढा वेळ नव्हता, एवढं मेसेज आले तर त्यातनं सुद्धा तुम्ही तेवढंच माझ्या मुलीप्रमाणेच मला तुम्ही महत्त्वाचं होतं म्हणून मी वेळ देऊन परत त्याला रिप्लाय thank you आणि तुम्ही सांगा तसं मी करत गेलो. बाहेरचं खाणं पूर्ण बंद केलं आहे मित्रांनो. विकत दुखणं घेतल्यानं झालं की अनुभव नव्हता की बाबा पोटात दुखतंय, पैसे किती जाऊ द्या, दुखणं किती येऊ द्या, पण मला माझी जाण कधी आली की बाहेरचं खाणं न देणं. माझी पोरगी जेव्हा राधू तुमची सर्वांची लाडकी जी तळमळले हे या उघड्या डोळ्याने बघितलं बापाने, त्यात मी विकत घेतलं, तिथं अनुभव मला आला की बाबा असं नकोय, दुखणी तर येतात पण एवढं पण नसतं, हसत खेळत लेकरू तुम्हाला सांगतो एवढं ह्याच्यावर येत आहे, म्हणजे वाईट वाटलं.
लय लय त्रास झाला राधिकाला.
आणि दाजी ताई तुम्हाला सांगतो एवढं तुम्हाला सांगतो प्रत्येक माझ्या सुखादुखात असते ती. मला वाटतं की बाबा म्हणजे जेवढं माझं जी एनर्जी ही झालेली असते बाबा गळपाटपणा दाजीन ताई भरून काढतात. कुठंच की बाबा पाक दवाखान्यात नेण्यापर्यंत आणण्यापर्यंत ती पैशापर्यंत असू द्या ते बघतात. म्हणून तुम्हाला सांगतो मी थोडा टेन्शन फ्री होतो, नाहीतर जीव नुसतं खालीवर होतो. वाटतंय खरंच <clears throat> दाजी हे आम्हाला नशिबाने भेटलं आणि बहीणसुद्धा माझी लाखात एक आहे असं मला वाटतं. मग आता आता मग पहिल्यापासूनच आहे, पण आता पण त्यांनी ती जाणीव करून देण्यापेक्षा साक्षात मी डोळ्याने बघितलेलं आहे. ताईला दाजीला झालं ह्यांना विसरू शकत नाही. भावभावात किती पण वैर असू द्या, काय असू द्या, काय गोष्टी, पण वेळेला तुम्हाला सांगतो त्यांनी पण बघितलेल्या काय गोष्टी असतो राग लोभ, पण सुखादुखात आम्ही समधी एकत्र असतो फॅमिली. वैयक्तिक काय गोष्टी असते त्या असो. आता सर्वांच्या आशीर्वादाने तुम्हाला सांगतो भावाने पण मदत केली पैशाच्या रूपात, ताईने पण कशा तरी रूपात मदत केली. मी प्रत्येक माझा व्हिडिओ बनवणार आहे त्यामध्ये तुम्हाला मी सांगेनच की प्रत्येकाचा आमच्या दुःखामध्ये प्रत्येकाचा सुखाचा वाटा किंवा दुःखा दुःख वाटून घेतात ही सारे, एवढंच. म्हणून म्हणते बाबा परक्यापेक्षा जवळची बरी, कधी कधी म्हणतात की जवळच्यापेक्षा परकी बरी, पण मित्रांनो आमचं तसं नाहीच. हे ह्यांनीच दाखवून दिलं की बाबा परक्यापेक्षा जवळची बरी. फक्त तुमचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट आणि तुम्ही जेवढं प्रेम केलं दाजीने, भावाने, पूजाने, ताईने, तेवढंच तुमचं सुद्धा आशीर्वाद हे लय ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं होतं की तुम्ही स्वामी समर्थाकडं तुम्हाला सांगतो कळकळी विनंती केली काय राधू बरी व्हावी काय, तुमच्या आशीर्वादामुळं आणि आमच्या सर्वांच्या सुखामुळं आज राधू बरी. तर ठीक आहे, असा सपोर्ट राहू द्या. आम्ही पण तुम्हाला भरभरून तुम्हाला सांगतो जसं तुम्ही आमच्यावर प्रेम करता तसं आम्ही पण तुमच्यावर प्रेम करतो आणि तुम्हाला कायम हृदयामध्ये ठेवू आम्ही यूट्यूब फॅमिलीला. आणि कमेंटमध्ये कुणीही मला नंबर मागा, मी रिप्लाय देतो आणि वेळ देतो, कारण एक तुमचा सबस्क्रायबर, एक यूट्यूब फॅमिली मला माझ्या लाखासारखे, कारण की एक रुपया कमी असला तरी हजाराची किंमत, लाखाची किंमत हजारात होते. तसं एक भरलं म्हणजे मला लाखासारखं आहे, म्हणून प्रत्येक मान देतो. गरीब असो, उच्च नीच जात मग काही सुद्धा बघत नाही मी. तर चला आज आलतो ताईकडे, ताईसुद्धा माझ्या परस्पर तुम्हाला सांगतो देवाधर्माचं पण बघायला लागली, पापण्या ही झालत्या तिच्या. तर दाजी म्हणलं चला आपण दुसरीकडे जाऊन येऊ. तिथं मी पण तिकडं अधूनमधून कॉल करत असते असते समजांचं सहकार्य, सासरे पण आल्यात, पण ह्यातच ओळखायचं असतं आपली कोण आणि बाहेरची कोण, ते चांगलं मला कळलं. चला इथून पुढं कसं वागायचं आपल्या हातात आहे. पण ताई काय म्हणते बघा मग आता,
काय नाही, मी सहज व्हिडिओ चालू केलता की बावड्या आलाय, राधिकाची तब्येत आता कशी आहे कशी नाही ते सांगावं तुम्हाला म्हणून. पण बावड्याने पूर्ण जेवढं त्याला बोलायचं होतं ते सगळं बोलून व्हिडिओ आता लय मोठा व्हायला लागलाय. बावड्या लय बोलला आणि बोलला ते बरोबर पण बोलला. शेवटी आपली आपल्यालाच असते तर किती जरी काय झालं तरी ते पण बरोबर आहे.
म्हणजे प्रत्येकाची नसते ती लय उदाहरण आहे ती, पण लाखात असं तुम्ही बघता.
अशी फॅमिली कुटुंब, त्याच्यामुळेच तुम्हाला पण आमची फॅमिली बघायला आवडते.
आणि यूट्यूब फॅमिली एवढी पण मला म्हणली कॉल करून, की तुमच्यातनं काहीतरी आदर्श घेण्याजोग आहे की एकत्र राहून पण प्रेम दाखवलं आणि वायलं राहून पण प्रेम दाखवलं, अशी वाघमारे फॅमिली आदर्श घेण्याजोग आहे. बरेच अनुभव आम्ही घेतलेत. बारीक कणाकणाकडे लक्ष असतं मित्रांनो यूट्यूब फॅमिलीचं. बारीक हे तर जरी माझ्याकडे लक्ष असलं ना, पाठीमाग पाला हल्ला तरी सांगतात जांभळे झाड होतं तिथं बोला सोमा दादा तुम्ही घरात बूट घालून आलता दादा आमचं बारीकलं म्हणून निरको.
<laughs> सगळं सगळं लक्ष असतं.
आणि कोणाकोणाकडं नेट नसलं तर तुम्हाला सांगतो शेजारचा मोबाईल घेऊन बघतात अपडेट, सोमादादाचा, ताईचा, स्वीटीचा, पूजाचा, कोणाचा व्हिडिओ आल्यात का आणि बघत राहते ते. किंवा दोन तीन दिवस गावाला गेलं तर वापस आल्यानंतर एकदा चार दिवसाचं भरून काढतात, चारही व्हिडिओ बघून टाकतात. आणि बरेच जण कमेंट करत नाही, पण ज्या वेळेला त्यांना स्वभाव वगैरे कळतो वाघमारे फॅमिली त्यावेळेला आवश्यक कमेंट. दादा मी फर्स्ट टाईम कमेंट करते, तीन वर्ष झालं तुमचे व्हिडिओ बघते, वर्ष झालं व्हिडिओ बघते, पण आजच कमेंट केली तर कुठंतरी वाटलं त्यांना की काहीतरी आदर्श घेण्याजोगं. मला माहीत नाही आमचं काय जसं आहे ते नॅचरल जीवन आमचं, माहीत नाही आमचा आदर्श काय घेताय.
दिखावा काय, दिखावा आमचा काहीच नसतो, जे आहे तेच असतं.
जी पोटात ती होटात, जी तोंडात ती तुमच्या कानात, असं आहे आमचं.
हा
तर ते काय नॅचरल जीवन आहे आमचं. तुम्हाला काय चांगलं वाटतं तर आम्हाला भरपूर, आणि तुमचं जे बोलणं कमेंट आणि पाठीवरती थाप तरच आमची कॉलर ताट आहे बघा. <laughs>
<laughs> बरोबर आहे,
अशा गोष्टी असतात. जाऊ द्या, तुमचं शब्द आणि तुमचा सपोर्ट हीच आमची वाघमारे कुटुंबाची एनर्जी आणि तुमच्यामुळेच आम्ही आहेत.
ते पण बरोबर आहे.
तुमचा असाच हात राहू द्या. चल दाजीकड कर कॅमेरा आता.
चला असू द्या, तुम्हाला भावड्या <coughs> भावड्याच्या बोलण्यातनं सगळं कळलंच असन. तर आता दाजींचं दोन शब्द ऐकू आणि व्हिडिओला एंड करू. बोला की.
काय बोल काय बोलत ऐकलंय सगळं, हे ते आहे की सांगितलं की सगळं आहे बरोबर.
हा हाय ना बरोबर.
हम्म.
सगळ्यांना बांधून ठेवायला कोण भावड्या?
दाजी
<laughs> सगळ्यांना जिथल्या तिथं बांधून ठेवायला, वळण लावायला, सांगायला दाजी.
पैशापेक्षा पैशापेक्षा दाजीचं शब्दाचे शब्दाला लय किंमत आहे दाजीच्या. पैसा असो नसो पण शब्द लय महत्वाचा आहे. लाखात लाख रुपये एकीकडे, शब्द एकीकडे असे समजच.
दाजींच
मी माझा भाव, चुलत भाव, माझा भाव कोणी असू दे, स्वतःच तोंडातला घास काढून देणार, स्वतःच साईडला सुख दुःख, पण पहिलं दुसऱ्या सुख बघणार.
माझा हात आता अवघडून आलाय.
बरं चला, जास्त मोठा व्हिडिओ झाल्यावर आवरेज पण पडत नाही, तुम्ही पण बघत नाही. चला इथंच एंड करतो. चला बाय, निघालो आम्ही. चला दाजी.
चल.
चला बाय.